कोकणातील लोकप्रिय चॅनल my कोकणवर पहा धुमसचक्री लोकसभेची. Sponsored by Dapoli online.
My Kokan subscribe करण्यासाठी लाल बटनावर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.
या ratnagiri शहरानं आजपर्यंत कीर्तनाचे कार्यक्रम ऐकले होते, बरोबर आहे, गीत रामायणाचे कार्यक्रम ऐकले होते. गेले तीन चार महिने शिव्यांचे देखील कार्यक्रम रत्नागिरीकर ऐकायला लागलेले आहेत. पण गीत रामायणाच्या कार्यक्रमातनं जनजागृती होते, गीत रामायणातनं संस्कार कळतात. पण हे जे काय कार्यक्रम चाललेले आहेत त्याच्यामुळे तुम्हाला तेवीस मेला ह्या कार्यक्रमाचे परिणाम काय होतात आणि रत्नागिरीकर कशा पद्धतीनं त्याला उत्तर देतात आणि कोणाचा अस्त होतो हे तेवीस मेला रत्नागिरीकर दाखवून देणार आहेत. की मी एकोणीसशे नव्याण्णव सालापासून ratnagiri विधानसभा मतदारसंघामध्ये काम करतो, ते माझ्या पूर्वीपासून करतात. पोलिसांबद्दल किंवा पोलिसांबरोबर संगनमत करून कट करतो हे सांगणं हे नुसती पोलिसांची बदनामी नाही, तर अख्ख्या महाराष्ट्रातल्या police खात्याची बदनामी आहे. मला असं वाटतं की police खातं सक्षम आहे. police खात्यानं माझी देखील गाडी अनेक वेळा चेक केलेली आहे, माझ्या सहकाऱ्यांची गाडी चेक केलेली आहे, पण ती गाडी चेक करत असताना मी बाजूला उभा राहून त्यांना चेक करायला दिलेली आहे. त्याच्यामुळे कोण काय आरोप करतं आणि कोण काय बोलतं याच्याकडे माझं अजिबात लक्ष नाही. गाड्या जर थांबवलेल्या होत्या, गाड्या जर चेक करायला द्यायच्या होत्या तर प्रामाणिकपणानं द्यायच्या. आणि जो व्हिडिओ आहे तो मी पण बघितलेला नाही. एस पी साहेबांनी जे सांगितलं की व्हिडिओ बघून गुन्हा दाखल केलेला आहे, त्याच्याशी उदय सामंतचं संबंध नाही. म्हणून जे कोण माझ्यावर आरोप करतायत त्यांनी कोर्टामध्ये जावं, ती व्हिडिओ क्लिप ताब्यामध्ये घ्यावी आणि जनतेला दाखवावी ना, माझं काहीच म्हणणं नाही. ते जर सभ्य असतील, ते जर पारदर्शक असतील तर त्यांनी क्लिप कोर्टाकडनं ज्या संबंधित, मला माहीत नाही कुठनं मिळते ती, निवडणूक आयोगाकडनं मिळत असेल, कोर्टाकडनं मिळत असेल, प्रॉपर प्रोसिजर. आणि दुसरं सांगतो की मी पोलिसांना एक जरी फोन केला असेल त्या संदर्भामध्ये त्याचा पण त्यांनी पुरावा काढावा, असे ते अनेक पुरावे देणार होते. त्याच्यामुळे त्यांच्या आधी पहिली गोष्ट कसं आहे की आता हे निवडणूक आहे म्हणून त्यांच्या प्रश्नाला उत्तर तरी मी देतोय, पण त्यांच्या पत्रकार परिषदेमध्ये ते बोलणं आणि त्यांच्या तोंडाला लागणं हे काय माझ्यासारख्याच्या राजकीय गणितामध्ये बसत नाही. त्याच्यामुळे त्यांच्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर द्यायला काही मी बांधील नाही. ratnagiri जिल्ह्याचा विचार करता रत्नागिरीचे संपर्कमंत्री भाजपचे रवींद्र चव्हाण, भाजपचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब माने, भाजपचे आमदार प्रसाद लाड, दीपक पटवर्धन, माझ्या तालुक्याचे अध्यक्ष सतीश शेवडे, संगमेश्वरचे प्रमोद अदटराव, सचिन वहाळकर, प्रशांत निंगळकर, सगळे bjp चे नगरसेवक, तालुक्यातले सगळे पदाधिकारी हे एक दिलानं ratnagiri विधानसभा मतदारसंघामध्ये vinayak raut साहेबांचं काम करतायत. आणि या मतदारसंघाची जर आकडेवारी बघितली तर मला पडलेली चौऱ्याण्णव हजार मतं आणि बाळासाहेब मानेंना विधानसभेमध्ये पडलेली त्रेपन्न हजार मतं यांची बेरीज जरी केली तरी एक लाख दीड लाख एक लाख पन्नास हजार मतं ही shivsena भाजपची आहेत. त्याच्यानंतर सुद्धा अनेक विकास कामं झालेली आहेत, अनेक परिवर्तनं झालेली आहेत. त्याच्यामुळं होणाऱ्या मतदानातलं ऐंशी टक्के ratnagiri विधानसभा मतदारसंघातलं मतदान हे shivsena भाजपचे उमेदवार vinayak raut साहेबांना झालेलं आपल्याला तेवीस एप्रिलला दिसेल. आणि ज्यावेळी रिझल्ट जाहीर होईल त्यावेळी विनायक राऊतांचा विजय हा जवळजवळ अडीच ते तीन लाखांना झालेला आपल्याला सगळ्यांना दिसेल. त्याच्यामुळं कोण उमेदवार आहेत, कोण उमेदवार कसे प्रचार करतायत, कोण उमेदवार गल्लीबोळामध्ये जाऊन जाहीर सभा घेत आहेत याच्याकडे लक्ष देण्यापेक्षा shivsena भाजप आणि युतीचे सगळेच कार्यकर्ते कुठच्याही परिस्थितीमध्ये vinayak raut विक्रमी मतानं लोकसभेमध्ये जातील यासाठी प्रचाराला लागलेले आहेत. आमचा पहिला टप्पा प्रचाराचा पूर्ण झाला आहे. म्हणजे पहिलं पत्रक जे vinayak raut साहेबांचं युतीचं आलं होतं तो टप्पा आमचा पूर्ण झाला आहे. आज संध्याकाळी परत दुसरं पत्रक, हे दुसरा टप्पा प्रचाराचा आमचा तीन चार दिवसामध्ये पूर्ण होईल आणि तिसरा टप्पा देखील वीस तारखेच्या अगोदर पूर्ण होईल. तीन टप्प्यामध्ये shivsena भाजपचे आणि युतीचे कार्यकर्ते हे गावागावामध्ये प्रचार करतायत आणि हे दोडामार्गच्या टोकापासून चिपळूणपर्यंत करतायत, फक्त ratnagiri मतदारसंघामध्ये करतायत अशातला भाग नाही. मी स्वतः पंधरा तारखेपासून सिंधुदुर्गच्या दौऱ्यावर आहे. सिंधुदुर्ग दौऱ्यामध्ये तिथल्या मिल कामगारांचा जो प्रश्न आहे, मुंबईच्या पंधरा ते सोळा हजार गिरणी कामगार हे सिंधुदुर्गामध्ये राहतात, त्यांची बैठक माझ्यासोबत आहे आणि नंतर तिथल्या ज्या काही प्रचारसभा vinayak raut साहेबांच्या असतील त्याच्यामध्ये मी सामील होणार आहे. त्याच्यामुळे सिंधुदुर्गामध्ये देखील अतिशय वातावरण चांगलं आहे. सिंधुदुर्गामध्ये देखील जनतेचं म्हणणं असं आहे की पूर्वी एकसष्ट हजार मताचं मताधिक्य हे सिंधुदुर्ग जिल्ह्यातनं विनायक राऊतांना होतं, यावेळी ते एक लाखापर्यंत जाईल असं चित्र सिंधुदुर्गामध्ये. त्याच्यामुळं मला असं वाटतं, पण हा मोठा गाजावाजा आम्ही केलेला नाही, पण मागच्या वेळी महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं मताधिक्य गोपाळ शेट्टींचं होतं. यावेळी महाराष्ट्रातलं खासदारकीचं सगळ्यात मोठं मताधिक्य, एक नंबरचं मताधिक्य हे विनायक राऊतांचं असेल यासाठी आम्ही प्रामाणिकपणानं काम करतो आणि ते मिळू शकेल असं चित्र या मतदारसंघामध्ये निर्माण झालेलं आहे. आणि हीच माहिती आपल्यापर्यंत पोचवावी आणि आपण ती जनतेपर्यंत पोचवावी यासाठी या पत्रकार परिषदेचं आयोजन आहे.
My Kokan subscribe करण्यासाठी लाल बटनावर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.
कोकणातील लोकप्रिय चॅनल my कोकणवर पहा धुमस चक्री लोकसभेची. Sponsored by Dapoli online.
कोकणातील लोकप्रिय चॅनल my कोकणवर पहा धुमस चक्री लोकसभेची. Sponsored by Dapoli online.
My Kokan subscribe करण्यासाठी लाल बटनावर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.
या ratnagiri शहरानं आजपर्यंत कीर्तनाचे कार्यक्रम ऐकले होते, बरोबर आहे, गीत रामायणाचे कार्यक्रम ऐकले होते. गेले तीन चार महिने शिव्यांचे देखील कार्यक्रम रत्नागिरीकर ऐकायला लागलेले आहेत. पण गीत रामायणाच्या कार्यक्रमातनं जनजागृती होते, गीत रामायणातनं संस्कार कळतात. पण हे जे काय कार्यक्रम चाललेले आहेत त्याच्यामुळे तुम्हाला तेवीस मेला ह्या कार्यक्रमाचे परिणाम काय होतात आणि रत्नागिरीकर कशा पद्धतीनं त्याला उत्तर देतात आणि कोणाचा हस्त होतो हे तेवीस मेला रत्नागिरीकर दाखवून देणार आहे. की मी एकोणीसशे नव्याण्णव सालापासून ratnagiri विधानसभा मतदारसंघामध्ये काम करतो, ते माझ्या पूर्वीपासून करतात. पोलिसांबद्दल किंवा पोलिसांबरोबर संगनमत करून कट करतो हे सांगणं हे नुसती पोलिसांची बदनामी नाही, तर अख्ख्या महाराष्ट्रातल्या police खात्याची बदनामी आहे. मला असं वाटतं की police खातं सक्षम आहे. police खात्यानं माझी देखील गाडी अनेक वेळा चेक केलेली आहे, माझ्या सहकाऱ्यांची गाडी चेक केलेली आहे, पण ती गाडी चेक करत असताना मी बाजूला उभा राहून त्यांना चेक करायला दिलेली आहे. त्याच्यामुळे कोण काय आरोप करतं आणि कोण काय बोलतं याच्याकडे माझं अजिबात लक्ष नाही. गाड्या जर थांबवलेल्या होत्या, गाड्या जर चेक करायला द्यायच्या होत्या तर प्रामाणिकपणानं द्यायच्या. आणि जो व्हिडिओ आहे तो मी पण बघितलेला नाही. एस पी साहेबांनी जे सांगितलं की व्हिडिओ बघून गुन्हा दाखल केलेला आहे, त्याच्याशी उदय सामंतचं संबंध नाही. म्हणून जे कोण माझ्यावर आरोप करतायत त्यांनी कोर्टामध्ये जावं, ती व्हिडिओ क्लिप ताब्यामध्ये घ्यावी आणि जनतेला दाखवावी ना, माझं काहीच म्हणणं नाही. ते जर सभ्य असतील, ते जर पारदर्शक असतील तर त्यांनी क्लिप कोर्टाकडनं ज्या संबंधित, मला माहीत नाही कुठनं मिळते ती, निवडणूक आयोगाकडनं मिळत असेल, कोर्टाकडनं मिळत असेल, प्रॉपर प्रोसिजर. आणि दुसरं सांगतो की मी पोलिसांना एक जरी फोन केला असेल त्या संदर्भामध्ये त्याचा पण त्यांनी पुरावा काढावा, असे ते अनेक पुरावे देणार होते. त्याच्यामुळे त्यांच्या आधी पहिली गोष्ट कसं आहे की आता हे निवडणूक आहे म्हणून त्यांच्या प्रश्नाला उत्तर तरी मी देतोय, पण त्यांच्या पत्रकार परिषदेमध्ये ते बोलणं आणि त्यांच्या तोंडाला लागणं हे काय माझ्यासारख्याच्या राजकीय गणितामध्ये बसत नाही. त्याच्यामुळे त्यांच्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर द्यायला काही मी बांधील नाही. ratnagiri जिल्ह्याचा विचार करता रत्नागिरीचे संपर्कमंत्री भाजपचे रवींद्र चव्हाण, भाजपचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब माने, भाजपचे आमदार प्रसाद लाड, दीपक पटवर्धन, माझ्या तालुक्याचे अध्यक्ष सतीश शेवडे, संगमेश्वरचे प्रमोद अदटराव, सचिन वहाळकर, प्रशांत निंगळकर, सगळे bjp चे नगरसेवक, तालुक्यातले सगळे पदाधिकारी हे एक दिलानं ratnagiri विधानसभा मतदारसंघामध्ये vinayak raut साहेबांचं काम करतायत. आणि या मतदारसंघाची जर आकडेवारी बघितली तर मला पडलेली चौऱ्याण्णव हजार मतं आणि बाळासाहेब मानेंना विधानसभेमध्ये पडलेली त्रेपन्न हजार मतं यांची बेरीज जरी केली तरी एक लाख दीड लाख एक लाख पन्नास हजार मतं ही shivsena भाजपची आहेत. त्याच्यानंतर सुद्धा अनेक विकास कामं झालेली आहेत, अनेक परिवर्तनं झालेली आहेत. त्याच्यामुळं होणाऱ्या मतदानातलं ऐंशी टक्के ratnagiri विधानसभा मतदारसंघातलं मतदान हे shivsena भाजपचे उमेदवार vinayak raut साहेबांना झालेलं आपल्याला तेवीस एप्रिलला दिसेल. आणि ज्यावेळी रिझल्ट जाहीर होईल त्यावेळी विनायक राऊतांचा विजय हा जवळजवळ अडीच ते तीन लाखांना झालेला आपल्याला सगळ्यांना दिसेल. त्याच्यामुळं कोण उमेदवार आहेत, कोण उमेदवार कसे प्रचार करतायत, कोण उमेदवार गल्लीबोळामध्ये जाऊन जाहीर सभा घेत आहेत याच्याकडे लक्ष देण्यापेक्षा shivsena भाजप आणि युतीचे सगळेच कार्यकर्ते कुठच्याही परिस्थितीमध्ये vinayak raut विक्रमी मतानं लोकसभेमध्ये जातील यासाठी प्रचाराला लागलेले आहेत. आमचा पहिला टप्पा प्रचाराचा पूर्ण झाला आहे. म्हणजे पहिलं पत्रक जे vinayak raut साहेबांचं युतीचं आलं होतं तो टप्पा आमचा पूर्ण झाला आहे. आज संध्याकाळी परत दुसरं पत्रक, हे दुसरा टप्पा प्रचाराचा आमचा तीन चार दिवसामध्ये पूर्ण होईल आणि तिसरा टप्पा देखील वीस तारखेच्या अगोदर पूर्ण होईल. तीन टप्प्यामध्ये shivsena भाजपचे आणि युतीचे कार्यकर्ते हे गावागावामध्ये प्रचार करतायत आणि हे दोडामार्गच्या टोकापासून चिपळूणपर्यंत करतायत, फक्त ratnagiri मतदारसंघामध्ये करतायत अशातला भाग नाही. मी स्वतः पंधरा तारखेपासून सिंधुदुर्गच्या दौऱ्यावर आहे. सिंधुदुर्ग दौऱ्यामध्ये तिथल्या मिल कामगारांचा जो प्रश्न आहे, मुंबईच्या पंधरा ते सोळा हजार गिरणी कामगार हे सिंधुदुर्गामध्ये राहतात, त्यांची बैठक माझ्यासोबत आहे आणि नंतर तिथल्या ज्या काही प्रचारसभा vinayak raut साहेबांच्या असतील त्याच्यामध्ये मी सामील होणार आहे. त्याच्यामुळे सिंधुदुर्गामध्ये देखील अतिशय वातावरण चांगलं आहे. सिंधुदुर्गामध्ये देखील जनतेचं म्हणणं असं आहे की पूर्वी एकसष्ट हजार मताचं मताधिक्य हे सिंधुदुर्ग जिल्ह्यातनं विनायक राऊतांना होतं, यावेळी ते एक लाखापर्यंत जाईल असं चित्र सिंधुदुर्गामध्ये. त्याच्यामुळं मला असं वाटतं, पण हा मोठा गाजावाजा आम्ही केलेला नाही, पण मागच्या वेळी महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं मताधिक्य गोपाळ शेट्टींचं होतं. यावेळी महाराष्ट्रातलं खासदारकीचं सगळ्यात मोठं मताधिक्य, एक नंबरचं मताधिक्य हे विनायक राऊतांचं असेल, यासाठी आम्ही प्रामाणिकपणानं काम करतो आणि ते मिळू शकेल असं चित्र या मतदारसंघामध्ये निर्माण झालेलं आहे. आणि हीच माहिती आपल्यापर्यंत पोचवावी आणि आपण ती जनतेपर्यंत पोचवावी यासाठी या पत्रकार परिषदेचं आयोजन आहे.
my Kokan subscribe करण्यासाठी लाल बटनावर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.
कोकणातील लोकप्रिय चॅनल my कोकणवर पहा धुमस चक्री लोकसभेची. Sponsored by Dapoli online.